नमस्कार मी अक्षदा तुकाराम शिंदे अध्यक्ष राष्ट्रवादी युवती तालुका अध्यक्ष खऱ्या अर्थानं दोन दिवसांपूर्वी कारखान्याची जी एजीएम झाली वार्षिक सर्वसाधारण सभा त्या सभेच्या निमित्तानं राजश्रीताई यांनी काही वक्तव्य केली तर मला राजश्रीताईंना प्रकर्षाने सांगायचंय की तुम्ही म्हणता की देवदत्त निकम यांना व्यासपीठावरती म्हणजे स्टेजवरती बसण्यासाठी येऊ दिलं नाही खऱ्या अर्थानं ना मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची व्यासपीठावरती येऊ दिलं नाही म्हणजे सगळ्यात अगोदर ते बोलण्यासाठी व्यासपीठावरती आले होते आणि त्याच्यानंतर खाली उतरून जाऊन पत्रकारांच्या कक्षेमध्ये जाऊन बसले आणि अजून एक महत्वाचा मुद्दा हा होता की तुम्ही म्हटले की त्यांना सभेत बोलू दिलं नाही हा एका शेतकऱ्यावरती अन्याय केला तर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची मी देखील शेतकरी कन्या आहे ते स्वतःला शेतकरी पुत्र ज्या पद्धतीने समजतात आणि मांडतात तर एका शेतकरी पुत्राला जरूर बोललं पाहिजे पण वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये शेतकरी पुत्राला बोलण्याची परवानगी असते परंतु ते कारखान्याचे संचालक का आहे संचालकांना वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये बोलण्याची परवानगी नसते आणि त्यांना जर एवढेच शेतकऱ्यांचा कळवळा होता एवढेच शेतकऱ्यांचे जर प्रश्न मांडायचे होते तर त्यांनी जे बोर्डाची मिटिंग होते त्यांची मासिक मीटिंग होते त्या प्रश्न का नाही मांडले म्हणजे त्यांना फक्त स्टंडबाजी करायची होती का गेली दहा वर्ष तुम्ही कारखान्याचे चेअरमन राहिले त्यावेळेस तुम्हाला संचालक मंडळांचे सगळे नियम माहिती होते त्यावेळेस तुम्ही कोणत्या संचालक मंडळाला बोलण्यासाठी परवानगी दिली का नाही दिली मग मला तुम्ही सांगा तुम्ही जे शेतकरी पुत्र शेतकरी पुत्राचे जे नारे लावता तुमच्या शेतामध्ये जे तुमचा ऊस असेल त्या ऊसाला तुम्ही पाणी भरत असाल त्या ऊसाचं जे येणार पाणी आहे ते डिंबेदार येतं ना मान्य वळसे पाटील साहेबांनी जो इतका महत्वपूर्ण निर्णय घेतला तो निर्णय फक्त आणि फेक्त साडेसात लाख लोकांच्या प्रतिष्ठा स्वतःची पणाला लावून लोकांप्रती असणारी निष्ठा दाखवून तो निर्णय घेतलाय मग तुम्ही त्या निष्ठा दाखवणाऱ्या माणसाच्या मागे उभं राहायचं तर तुम्ही ज्यांनी खऱ्या अर्थानं आंबेगाव तालुक्याचं पाणी पळून घेण्याचा प्रयत्न केला त्या पाणी चोरांच्या पाठीमागे उभे राहता म्हणजे तुम्हाला शेतकरी पुत्र मग स्वतःला समजतं कसा आंबेगाव तालुक्याचं पाणी वाचवलं खऱ्या अर्थानं वळसे पाटील साहेबांनी त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचं तर तुम्ही पाणी चोरून नेलं त्या माणसांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहत आहे आणि तुम्हाला शेतकरी पुत्र म्हणण्याचा मग कसं काय अधिकार तुम्ही खऱ्या अर्थानं जर स्वप्न बघत असताना की भावी आमदार होण्याची तुम्हाला खऱ्या अर्थानं ती स्वप्न पडतात ती स्वप्नातच राहू द्या कारण तुम्ही भावी आमदार भावी आमदार जे काही मांडता तर तुम्ही भावी आमदार नाही तुम्ही भावीचे भावीच राहणार आहे हे मला प्रकर्षाने नमूद करायचंय आणि अजून एक मुद्दा आहे की ते तुम्ही जे काही आरोप प्रत्यारोप करता की आमच्या लोकांवरती जे काही निलेश स्वामी असतील मानसिंग भैया पाचुनकर असेल तर आपल्या वार्षिक सर्वसाधारण मिटिंग मध्ये सगळ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी स्वतःचं म्हणणं मानण्याचा अधिकार असतो सगळ्यांना येण्या जाण्याची परमिशन असते फक्त सभासदांना त्या ठिकाणी परमिशन नव्हती फक्त परमिशन नव्हती म्हणजे सगळ्यांनाच होती सगळ्या शेतकऱ्यांना की आपण असं कोणालाही वैयक्तिकरित्या किंवा कोणालाही पत्र देऊन बोलून घेत नाही तर मला हा एक मुद्दा मांडायचे आणि राजश्रीताई तुम्ही जे म्हणता की आम्ही मानसिंग भाई इकडे येऊ देणार येऊ देणार नाही ना हे कोणती भाषा आहे ही तुमची दादागिरीची भाषा आहे का आम्हाला देखील तुम्ही बोलवा आम्ही पण तिकडे येतो नागापूरमध्ये तुम्ही बोलवा आम्ही देखील यायला कमी करणार नाही म्हणजे तुमची ही गुंडागर्दीची वातावरण का मला तुम्हाला एक सभ्यपणे सांगायचंय आंबेगाव तालुका हा सुलम आणि सुसंस्कृत तालुका म्हणून आज भारताच्या राजकारणामध्ये ओळखला जातो त्याच राजकारणाची प्रतिमा ही खऱ्या अर्थानं वरच्या पातळीवरून खालच्या पातळीवरती आणण्याचं काम देवदत्त निकमांनी केलंय खऱ्या अर्थानं त्यांना थापलिंगच्या मंदिरात न्या तुम्ही एकदा आणि आवर्जून तिथे त्यांचं डोकं देवाच्या पायथ्याशी ठेवा आणि ज्या काही आतापर्यंत चुका केल्यात त्या चुका सुधारण्यासाठी देव त्यांना सुबुद्धी देव खऱ्या अर्थानं आता गणेश चतुर्थी चालू आहे मंदिरात देखील त्यांना घेऊन जाण्याची वेळ आलेली आहे एवढंच बोलते आणि अजून एक मुद्दा सांगते की तुम्ही आज या ठिकाणी जे काही आमच्या महिलांवरती जे काही शिंतोडे उडवता जे आमच्या भाऊबंधांवरती जे काही शिंतोडे उठवता मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची तुम्ही ज्या पद्धतीने बोलता ज्या पद्धतीने वागता त्या पद्धतीने आम्हाला देखील बोलता येतं आणि आम्हाला देखील वागता येतं त्यामुळे विचारपूर्वक बोला आणि आपण आंबेगाव तालुक्यात राहतो आंबेगाव तालुका हा सुसंस्कृत तालुका आहे एवढं मात्र प्रकर्षाने लक्षात ठेवा